नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्याची सुरुवात झाली तेव्हाच पहिला श्रावणी सोमवार आला होता. तर उद्या आहे श्रावणातील दुसरा शनिवार. हा तुम्ही उपाय प्रत्येक शनिवारी किंवा श्रावणातील चार शनिवारी केला तरी चालेल. मागच्या शनिवारी तुम्ही पहिल्या शनिवारी जर हा उपाय केला नसेल तर हा उपाय तुम्ही या शनिवारपासून चार शनिवार केला तरी चालेल. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण मारुतीची सेवा ही आवर्जून करायची असते. प्रत्येक शनिवारी आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन मारुतीला तेल, पाणी, रुईच्या पानांची माळ, गूळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करून आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे किंवा आपल्याला होईल ती सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. तर श्रावण महिना हा व्रत वैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार, त्याचप्रमाणे आपण वैभव लक्ष्मीचे उपवास देखील करत असतो. तर आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी आपल्या घरातल्या प्रत्येकाच्यासाठी किंवा आपल्या घरात शत्रू असेल, कोणता नजरदोष लागलेला असेल किंवा आजारपण असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी आपण मारुतीची, हनुमान रायाची आणि शनिदेवाची सेवाही करत असतो. श्रावणामध्ये आपल्याला शनीला आवर्जून तेल घालायचं आहे, उडीद आपल्याला अर्पण करायचे आहे, त्याचप्रमाणे काळे वस्त्र आपल्याला दान करायचे आहे. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल तर श्रावणातील प्रत्येक शनिवारी तुम्ही शनीचं दर्शन घेऊन तुम्ही तिथे उडीद का उडीद आणि काळे वस्त्र आणि तेल हे शनिदेवाला अर्पण करायचं आहे किंवा गरजू व्यक्तींना तुम्ही दान केलं तरी चालेल. आपल्याला बघा, आपल्याला शनीची साडेसाती जर असेल तर प्रत्येक श्रावणातील शनिवारी शनीचं दर्शन करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला काय करायचं आहे, मारुतीची देखील सेवा करायची आहे. मारुती राय देखील विघ्नहर्ता आहे, त्यामुळे त्यांची देखील आपल्याला सेवा करायची आहे. शनीच्या साडेसातीला प्रत्येक शनिवारी तुम्ही उपवास करू शकता किंवा श्रावणातील चार शनिवार तुम्ही उपवास करायचा आहे. मागच्या शनिवार तुम्ही जर उपवास केला असेल तर तुम्ही ह्या शनिवारी देखील आणि पुढचे दोन शनिवार जर जरी उपवास केला तरी काही हरकत नाही. आपल्याला ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा, शनीची साडे साडे साडेसाती असेल तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे उडीद टाकायचे आहे, काळे तीळ टाकायचे आहे किंवा गंगाजल टाकून आपल्याला या पाण्याने उद्या श्रावणातील दुसऱ्या शनिवारी आंघोळ करायची आहे. तर बघा, असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला खूप शत्रू आहे, कुणी आपल्या गुपित शत्रू आहे किंवा आपले शत्रू आपल्यावर वार करत आहे, तर आपल्या घरामध्ये कुणी अचानक येतं, आपल्या मुलांना नजर लागते किंवा आपल्या घराला नजर लागते, आपल्या करता पुरुष चांगले पैसे कमवत असेल, कोणतंही व्यसन नसेल, त्याला देखील बाहेरच्यांची नजर लागलेली असेल किंवा घरात सतत इडा असेल, आजारपण असेल, तर ह्या गोष्टी सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आजारपण असेल किंवा नजरदोष असेल, शत्रू असेल, कोणतीही बाधा असेल तर ते एक दिवसात संपण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा.
चोवीस तासात तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे हा उपाय करायचा आहे. बघा, आपला मुलगा अभ्यास करून देखील त्याला अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मार्क चांगले प पडत असतील आणि नंतर त्यांना कुणाची तरी नजरदोष लागलेला असेल तर मार्क चांगले पडत नसेल किंवा सतत आपली मुलं आजारी पडत असेल, एखादा ज्येष्ठ व्यक्ती देखील सतत आजारी पडत असेल किंवा आपल्या घरातील कर्ता पुरुष आहे त्यांचा शत्रू त्यांच्यावर वार करत आहे, गुपित वार करत आहे, तो समोर येत नाही पण तो शत्रूला त्यांचं चांगलं हो असं वाटत नाही, तो शत्रूसाठी देखील हा उपाय आपल्याला जो आहे तर तो करायचा आहे. तर त्यासाठी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर हा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये जमलं नाही तर संध्याकाळी तिन्ही सांजेला केला तरी चालेल किंवा बारा वाजेच्या आतमध्ये केला तरी चालेल, कारण की बारा हा चढतीला दिवस लागतो, त्यामुळे बाराच्या टायमिंगला कधीही आपण कोणता उपाय जो आहे तर तो करायचा नाही. बाराच्या आतमध्ये किंवा संध्याकाळच्या टायमिंगला हा करायचा आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून शनीचं मंदिर असेल तर शनीच्या मंदिरामध्ये जाऊन उडीद वगैरे तेल अर्पण करायचं आहे. शनिदेवाला ओ आपण दर्शन घेऊन तिथे बसून ओम शनेश्वर नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या गावामध्ये किंवा घराच्या आसपास मारुतीचं मंदिर असेल तर पाणी, तेल, शेंदूर अर्पण करायचं आहे. गुळ फुटाण्याचं नैवेद्य, रुईच्या पानांची माळ, अकरा किंवा सात पानांची माळ करायची आहे. त्यावर राम असं लिहायचं आहे आणि आपल्याला ते माळ जी आहे तर ती करायची आहे. हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. मुलांना देखील तुम्ही श्रावणातील प्रत्येक शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यायला लावा, शनीचं दर्शन घ्यायला लावा. त्यांची शनीची साडेसाती असेल किंवा त्यांना कोणत्या अडचणी येत असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हे उपाय जे आहे तर ते आवर्जून करायचे आहे. तर हा उपाय जो आहे तो आजारी व्यक्तीसाठी करायचा आहे किंवा शत्रू असेल त्यांच्यासाठी किंवा नजरदोष कोणाचा लागलेला असेल किंवा घरामध्ये इडापिडा असेल तर कशासाठी आपल्याला उद्या हा उपाय जो आहे तो नक्की करायचा आहे. तर हा उपायासाठी आपल्याला वाळलेल्या सात ज्या लाल मिरच्या आहे देठासह त्या लाल मिरच्या लागणार आहे. हा उपायासाठी आपल्याला एकदाच त्या सात मिरच्या आहे त्या घ्यायच्या आहे. तर आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या मिरच्या घ्यायच्या नाही, तर एकदाच ह्या सात वाळलेल्या लाल देठासह मिरच्या घ्यायच्या आहे. फक्त ह्या मिरच्या ज्या आहेत तर त्या आपल्याला चांगल्या घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्या स्वतःवरून आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहे तर त्या फि सात वेळेस उतरवून घ्यायच्या आहे. कोणता शत्रू बाधा, नजरदोष असेल, इडापिडा असेल दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे आणि स्वतःवरून उतरवून घ्यायचं आहे. घरातील आजारी व्यक्ती असेल त्यावरून देखील तुम्ही ह्या मिरच्या ज्या आहे तर सात वेळेस उतरवायच्या आहे. आपल्या मुलाला कुणाची नजरदोष लागलेला असेल किंवा त्यांना कुणाचे कुरे कोणते शत्रू असेल तर ते दूर होण्यासाठी देखील त्यांच्यावरून ह्या मिरच्या सात वेळेस उतरवायच्या. इडापिडा नजरदोष दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला ह्या मिरच्या मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहे. घरातील आपल्या कर्ता पुरुष आहे त्याची प्रगती होत नाही, शत्रू त्याच्यावर वार करत आहे किंवा गुपित शत्रू आहे तर दूर होण्यासाठी त्यांच्यावरून देखील या सात मिरच्या आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीवरून लहान मुलांचा नजरदोष काढण्यासाठी किंवा घरातील इडापिडा आजारपण दूर जाण्यासाठी आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून ह्या मिरच्या सात वेळेस उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे आणि घराबाहेर जाऊन आपल्याला जिथे झाड असेल त्या झाडाखाली मातीमध्ये ह्या मिरच्या ज्या आहे तर त्या आपल्याला पुरायचे आहे आणि त्यानंतर घरी येताना आपल्याला इकडे तिकडे कुणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही आणि आल्यानंतर आपल्याला पाय धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कारण की आपल्या घरातील शत्रू, नजरदोष, इडापिडा, आजारपण दूर होण्यासाठी हा उपाय आहे तर तो आपण करत असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय केल्यानंतर पाय धुवूनच आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्या घरातील सर्व दोष जावे म्हणून आपण हा उपाय करत आहे. तर ते आपल्या पाठोपाठ येत असतात, त्यामुळे पाय धुवून आपल्याला घरामध्ये यायचं आहे. तर असा हा उपाय उद्याच्या श्रावणातील दुसऱ्या शनिवारी सात लाल मिरच्यांचा उपाय नक्की करा. शत्रू, नजरदोष, पीडा, आजारपण एक दिवसात संपेल. चोवीस तासात कामात यश यश झालं म्हणून समजा. त्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी, घराच्या नजरदोषसाठी, इडापिडा, आजारपण, शत्रू दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.